पानी डालो और पापड बेलो असं काहीसं असतं. पॅकिंग पुडा जो असतो, जो उडदाचं जे पीठ असतं ते मिळतं. तर त्या पापडाचं जे पीठ आहे ते आपण कसं मळवायचं आहे किंवा त्याचे पापड आपण कसे लाटायचे आहे, त्यामध्ये कुठला मसाला वापरायचा आहे की नाही, हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. याची रेसिपीसुद्धा आहे, त्याचसोबत तुम्हाला छोटासा फ्लॉगचे पॉईंटसुद्धा बघायला मिळतील. त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि किती पापड झालेत हेही सांगणार आहे. मी आणि माझ्या मुलीने दोघीने मिळून हे पापड लाटलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल. आपण जेव्हा दुकानातून उडद डाळ आणतो तर त्याला नीट करायचं, वाळवायचं, मग परत गिरणीतून जाऊन दळून आणायचं, खूप सारे टेन्शन्स असतात. परंतु इथे मात्र तसं नाही. दुकानातून पॅकेट आणायचं आणि घरी आणल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते मळायचं आणि पापड लाटायचे. तर ही सगळी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, कशा पद्धतीची आहे तेही सांगणार आहे. त्याबरोबर सगळ्यात अगोदर ही जी कृती आहे याच्यावरची ती मी तुम्हाला वाचून दाखवते. 1 किलो पापड़ आटे में 50 ग्राम तेल घी मिलाकर अच्छी तरह से मिक्स करें. उसमें 350 मिली पानी गर्म करके ठंडा किया हुआ ज़रूरत अनुसार मिलाकर अच्छी तरह आटा गूंद लीजिए. गूंदा हुआ आटा पैक बंद डब्बे में रखिए. अब दूसरे दिन गूंदे हुए आटे से जितने पापड़ बनाना है उतना ही आटा लेकर फिर से अच्छी तरह से गूंद लीजिए. ऐसा करने से पापड़ अच्छे और सफ़ेद होते हैं. अब उसकी लोइयां बनाकर तेल लगाकर बेलिए और धूप में सुखाइए. अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला मी माझ्या भाषेत सांगायचं झालं तर हे जे पीठ आहे पॅकेटमधलं ते मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही बघत आहात ना, तर आहे ना मी या ताटामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी गरम करून थंड केलेलं पाणी ॲड करते आणि जसं लागेल तसं मी याची मस्त कणिक भिजवते. आता उडदाचं पीठ म्हटलं की त्यात खूप सारा चिकटपणा असतो, म्हणजे जे ती कणिक आहे, जे पीठ आहे, आपण ज्यावेळेस घट्ट मळवायला घेतो ते हाताला चिटकतं, ताटाला चिटकतं, ते निघता निघत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, जे घट्ट कणिक आहे ते मस्त असं मळवायचं आणि जी कोरडी पिठी आपण थोडीशी काढून ठेवलेली आहे ती काढून ठेवायची आहे, कारण की आपण ज्यावेळेस लाटी लाटणार आहोत ना त्यावेळेस लावायला लागेल. तर थोडं थोडं गरम करून गार झालेलं जे थंड पाणी आहे ते थोडंसं हाताला लावून थोडी कणिक ओली करून घ्यायची, म्हणजे हाताचा जो चिकटपणा आहे तो निघतो आणि ते कणकेला जाऊन चिटकतं. त्याचसोबत जे तेल आहे तर ते तेलसुद्धा आपल्याला कणकीला लावायचं आहे. आता आपण ज्या वेळेस ताटात पीठ ओतलं आहे त्याच वेळेस लगेचच आपल्याला तेल जे आहे आपलं नॉर्मल आपण जे खातो किंवा तूप वापरलं तरीही चालेल, तर ते तूप मस्त असं पिठामध्ये मिक्स करायचं आहे, चोळून घ्यायचं आहे पिठाला, ते तुपाचा जीव करायचा आहे. त्यानंतर पाणी ॲड करत करत आपल्याला ही कणिक छान अशी भिजवून घ्यायची आहे. तर बघा ताटाला कणिक चिटकलेली आहे आणि त्यामुळे मी एखादा चमचा किंवा तुमच्याकडे जे काही वस्तू असेल, चमचा का उलथानं किंवा जे काही असेल ते, त्याने जे कडला जे लागलेलं पीठ आहे ताटाला ते काढून घ्यायचं आहे आणि नाहीतर कोरडी पिठी अशी टाकून त्याला असं मस्त मळून घ्यायचं आहे, ते निघून जाईल. तर बघा कॅरी बॅगमध्ये मी कणकीला असं हाताला चटणी तेल लावलं आहे, हातावरती कणिक मऊ करून घेतली आणि मी पॅकिंग एका कॅरी बॅगमध्ये पॅक केलं आणि पॅक करून या स्टीलच्या डब्यामध्ये मी बाजूला ठेवून देते. पूर्ण एक दिवस हे जे पॅकेट आहे मी असं झाकून ठेवणार आहे, पॅकिंग करून डब्यामध्ये ठेवलं आहे. कणिक ही मस्त भिजेल आणि आपल्या ज्यावेळेस लाटी लाटायला घेतो त्यावेळेस लाटी ही पटपट फुलेल किंवा लांबेल. तर बघा कोरडी पिठी आहे ती सुद्धा मी कोरडी पिठीची जी पिशवी आहे म्हणजे जी पॅकिंग आहे ते मी या डब्यातच ठेवून दिलेलं आहे घडी घालून. आणि इकडे मी एक माझी ओढणी आहे ती अंथरवली, जेणेकरून मी लाटलेले पापड जे आहे तिथे टाकेल. तर वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे मी आणि जे मी कणिक मला जेव्हा म्हणजे जी उडदाच्या पिठाचे जे लाट्या बनवायच्या आहेत मला त्या आत्ता, तर बघा मी पूर्ण एक दिवसानंतर जेव्हा मी पीठ बाहेर काढते डब्यामधनं तर तुम्ही बघू शकता असं काहीसं त्याचं कलर आलेला आहे. आणि तर बघू शकता खूप मऊ झालं आहे आणि तितकंच ते चिकटसुद्धा असतं. त्याच्यामुळे मी काय करेल अगोदर थोडंसं त्याला कोरडी पिठी काढून घेईल आणि त्यानंतर ती कणिक अशी छान मळून घेईल हाताने आणि त्यानंतर मला लागेल तसे मी लाट्यांचे पापड लाटून घेईल. तर बघा मी ते छोट्याशा माझ्या वेदिकाचा स्कूलचा डबा आहे हा, तर त्यामध्ये मी एकामध्ये लाट्या लाटून ठेवेल आणि एकामध्ये कोरडी पिठी काढून ठेवते. तर ह्या डब्यामध्ये छोट्या मी कोरडी पिठी घेते जेणेकरून मला लाटताना लाटे लागेल. तुम्ही जर का तेल लावून लाटत असाल तर अवश्य लाटा, परंतु तेल लावून जेव्हा आपण लाट्या लाटतो ते जास्त दिवस टिकत नाही आहेत, म्हणजे पापड लवकर खराब होतात. याच्यामुळे मी तेल लावून मात्र इथे पापड लाटणार नाही, फक्त पीठ लावून म्हणजे जे आपलं उडीद डाळी उडदाचं जे आपण कणिक भिजवले त्यातलंच मी थोडंसं पीठ ठेवलं होतं आणि तेच मी कणकेला लावून म्हणजे ज्या लाट्या आहेत त्याला लावून मी त्याच्यानेच लाट्या लाटून घेईल. तर बघा मी इथे कणिक मऊ करते सगळी आणि मस्तपैकी याची कणिक जेव्हा मऊ होते तर बघा चिकट आहे आणि खूप तितकंच जडसुद्धा लागतं हे पीठ, त्याच्यामुळे थोडासा उशीर लागतो. तर बघू शकता तुम्ही सुद्धा.
तर या लाट्या लाटताना माझी किती तारंबळ उडाली असेल हे तुम्हाला माहिती आहे का? माझं बाळ दारातून बाहेर गेलं रांगत रांगत. आत्ता तर कुठं तो एवढूसा आहे आणि आता रांगायला रांगतोय म्हणजे पोटाने सरकतोय, या अंगावरून त्या अंगावर फरकतोय आणि इतकी माझी फजिती झाली. परत त्याला बाहेरनं आत घेतलं, त्यानंतर मी इथं घरात आणून सोडलं, तर तेव्हासुद्धा तो लाट्या येऊन वडायला लागला. मग त्यानंतर वेदिका झोपेतून उठली, मग तिचं रडणं चालू झालं, कारण की पप्पा तिला झोपवून घरी कामाला निघून गेले होते, कारण की गॅरेजवरती कस्टमर थांबलं होतं, त्यांना काय थांबायला वेळ नव्हता. तर बघा इथे लाटी जे आहेत, तर बघा मी अशा ह्याचे छोटे छोटे गोळे करते आणि गोळे करून तेल लावून मी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे पटपट आपल्याला लाटे घेऊन लगेच लाटता येतील याच्यासाठी. तर हे जे आहे लाटणं मी शिऱ्याचं आणलं होतं, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती डिझाईन छान उठेल म्हणून. पण हे जे ह्याने धोका दिला ह्या लाटण्याने, कारण की ह्याच्याने लाटीच लाटली नाही, कारण की ते फक्त आणि फक्त लाटी जेव्हा लाटायला घेतलं ते त्याला पीठ चिटकून बसत होतं. तुम्ही जेव्हा कधी घ्याल ना तेव्हा तुम्ही प्लॅस्टिकचं घ्या, लाकडी घेऊ नका. घेत असाल तर नीट बघून घ्या. हे मी सांगितलं होतं त्यांना आणायला, त्यांनी मला आणूनही दिलं, खूप घाईघाईत आणून दिलं आणि 40 रुपये गेले माझे वायला. खरं तर म्हणजे माझे काय त्यांचे काय, 40 रुपये गेले वायला आणि त्यांनी आणून दिलं. मी घेतलं लाटायला पण नाही लाटलं. तर आहे ना खाली माझं जे पोळपाट आहे मी बसून लाटते ना ते सरकत होतं, म्हणून मी काय केलं, एक कॉटनचा टावेल घेतला, 2 पदरे अंथरवला आणि त्यावरती परत पोळपाट बेलणं माझं जे काही तिथलं लागणार साहित्य आहे पिठी वगैरे लाटायचं सगळं मी त्याच्यावरती ठेवून दिलं. आता माझं पोळपाटही हलत नाही आणि मला पटपट लाट्यासुद्धा लाटायला येत आहेत. तर 1 किलो पॅकेटमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर साधारण किती लाट्या बनतात, तर 100पर्यंत याच्या जे पापड आहेत ते बनतात. तर असं माझं उडद पापड करतानाचं जे माझं थोडंसं जे काही रुटीन जेमतेम आहे मी ते तुमच्यासोबत शेअर केलं, जेणेकरून तुम्हालासुद्धा याचा फायदा व्हावा. तुम्ही जेव्हा हे सगळं कराल. आता बाजारातून जेव्हा डाळ-दूळ विकत आणतो त्यावेळेस मूग डाळ, उडद डाळ सगळं काय मिक्स करतो. मग ही गिरण म्हणते, गिरणीवाला म्हणतो थोडं थांबा, ते गिरणीवाला म्हणतो थोडं थांबा, गर्दीही तेवढीच असते. म्हणून म्हटलं आपलं रेडीमेड पीठ आणलेलं बरं, जेणेकरून कुठलाच त्रास नको. मग ह्यो मसाला आणा, मग तो मसाला किती टाकायचा किंवा एवढं मीठ टाकायचं का तेवढं मीठ टाकायचं, ह्यातलं काहीच कळत नाही लवकर, अंदाज पण येत नाही. मग याला त्याला विचारत बसण्यापेक्षा म्हटलं आपलं रेडीमेड आणलेलं पाकिट बरं. आणि माझ्या मैत्रिणीच बघत आहेत मला माहिती आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हा पर्सनल जे आपण म्हणतो ते सुद्धा वैयक्तिक, ते सुद्धा मी माझ्या मैत्रिणींसोबत शेअर करते. आशा व्यक्त करते तुम्हाला म्हणजे थोडंफार का होईना माझ्या ब्लॉगच्या रूपात किंवा रेसिपीच्या रूपात हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये छान काहीतरी म्हणजे श्री स्वामी समर्थ लिहा. कारण की जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्यामध्ये वेगळीच एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, माझ्यामध्ये तरी येते. तर जर का तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा इतर देवांना तुम्ही मानता तर तुम्हालासुद्धा तसंच वाटत असेल. कारण की जेव्हा आपल्या घरामध्ये देवाचं काहीतरी करतो त्यावेळेस प्रसन्नता, जे घरातील जे वातावरण आहे ते एकदम वैभवशाली असं वाटतं. त्याच्यामुळे मी नेहमी स्वामींनाच मानते, कारण ते माझे गुरुही आहेत, गुरुमाऊलीही आहेत. मला जे काही शिकवतात ते शिकवतात असं म्हणून मी सगळं काही करत असते. कारण की मी तरी करणारे कोण आहे हो, माझ्याकडून करून घेणारे ते आहेत. म्हणून माझे स्वामीच माझे सर्व काही. तर बघा माझ्या लाट्या आहेत कधी जाड तर कधी पातळ अशा झाल्यात, कारण की मला ओढ लागली होती माझ्या बाळांची. दोन्ही बाळांना झोपवलं आणि मग मी करायला घेतलं. त्यानंतर त्यांनी जो उठायचा उठून सूर सोडला, सूर म्हणजे काय रडण्याचा. एकाला मम्मी पाहिजे तर एकाला पप्पा पाहिजे. पप्पा तर कामाला गेले. आणि तुम्हाला खरं सांगू का, घरी जर का कोणी पाहुणे आले तर माझं खूप अवघड होतं. कारण की माझं म्हणजे वेदिक आहे ना, एखादा व्यक्ती घरी आला आणि घरी उरून तो जर का कुठं निघाला तर इतकी रडतीये, मग तो व्यक्ती थांबणार नाही, कारण की त्यांची अडलेली नडलेली कामं असतात. पण अशा वेळेस वेदिका मात्र रडती, कारण की तिला वाटतं की घरी कोणी एखादं पाहुणे रावळे कोणी आले तर त्यांना जाऊ देऊ नये, त्यांनी इथंच राहावं. पण असं नसतं ना, कोणी थांबतं किंवा नाही थांबत. थांबले तरी 1-2 दिवस, पाहुणे किती दिवसाचे असतात बरं. पण वेदिकाची जी सवय आहे ती मात्र एकदम अशी वेगळीच आहे आणि तिचं बघून मला सुद्धा कसं तरी वाटतं, म्हणजे सांगू शकत नाही शब्दात तरी. तर बघा लेकरांना जाऊन शांत करून आले आणि परत येऊन बसली पापड लाटत. आणि असं करत करत मी साधारण आज 32 पापड लाटली. त्यानंतर आता बघूयात, पण 100 लाटणे होतात, यामध्ये पापड होतात. तुम्ही लिज्जत पापड जेव्हा विकत आणता त्यावेळेस त्याची चवसुद्धा किती छान लागते ना.
पापड करते ना?
तर बघा,
का रडती तू? हा?
आणि यानंतर हिचा मूड इतका छान झाला ना, ही चक्क मला पापड लाटू लागली. तर बघू शकता इकडे पापड मी जवळपास लाटलेत आणि अशा अंतरवलेत, काही लाटायचे राहिलेत, राहिलेले लाटून सुद्धा घेते. बघा मस्त असे गोळे केलेत. गोळे केल्यानंतर पटपट पापड लाटायला येतात, फक्त गोळे आयते तयार पाहिजेत. आणि डब्यामध्ये राहिलेली कणिक आहे ती झाकून ठेवली. आणि वेदिका रडत होती ना, म्हणून मी काय केलं, तिला मोबाईल लावून दिला. मोबाईल लावून दिला, ती बघत होती, पण इतकी सवय डेंजर लागली, रडायला लागली की मोबाईल दिला की शांत बसते, नाहीतर रडणं सुरू ठेवते. कसा तिचा मोबाईल मी बघण्याचा कमी करू हेच कळना झाले, कारण की इथे कोणी जवळचे नातेवाईक पण नाहीत की मी त्यांच्यासोबत तिला मोकळं सोडू शकते किंवा विश्वास असा नाही, परंतु घरचं जवळचं असलेलं वेगळं आणि कुणीतरी दुसरे आहेत त्यांच्या जीवावर आपले लेकरं सोडणं वेगळं, कारण की ती त्यांच्यासोबत वेळ घालवू शकते. जसं आजी, आजोबा, मावशी किंवा मामा जे कोणी आपले नातेवाईक असतात त्यांच्यासोबत जसं रिलॅक्समध्ये सोडू शकते, तसं इतर लोकांजवळ नाही सोडू शकत आहे. आणि घरात बसून ती काय करणार, वैतागते खूप. खेळायलाही भरपूर देते, परंतु ती खेळते त्यावर खेळते, नंतर त्याला अजून रडते, मोबाईल दिला की शांत बसते. तर बघा गोल्या आता माझ्याकडे चक्क पापड लाटण्यासाठी येणार आहे, परंतु फ्रीजपाशी बसून म्हणजे तो आलाय लोळत लोळत, त्याचा चाललाय काहीतरी खेळ, बनेल घेऊन आलाय, बघा कसा बनेल टाकलाय.
अजून ती डबा ते तरी पदाय. मम्मी, मी सगळं बूट बनवते ह्याच्यात. बूट मी दोन्ही बनवते.
ए भूतचं डोळे नाही, त्याला म्हणायचं उडद पापड.
कुठे तापड?
हा, तुला येतं ना बनवायला पापड? <laughs> मॅकॅनिक तसं नसतेच बनवत, आता बनवलंस तसं बनव की, कशाला डोळ्यान बिळे बनवते त्याला. पापड आहे आपल्याला, तुला आवडतो ना पापड खायला बाळा? आवडतो ना?
मी बनते का?
बनवते ना तू? तुला बाई उडदाचं पापड खायला आवडतो ना? I hope तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पोहोचला आहात.
वेदिका?
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या वेदिकाने बनवलेले पापड तुम्हाला आवडले का तेही सांगा आणि माझी चिल्ली पिल्ल लेकरं त्यांच्या घरामध्ये कशा वाटल्या तेही सांगा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपापली काळजी घ्या, उन्हापासून संरक्षण करा, लेकरांना घरात बसू द्यात, कारण की माझं बाळसुद्धा दाताने खूप त्रास करते त्याला आणि जुलाबाने तो खूप घायाळ झालाय. चला तर मग आपापली काळजी घ्या. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.